शेतकरी बाबा चालू मध्ये बघा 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 पडलो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आलतो कोथिंबीर काढाय. तिकडून जरा चिकुल होतं, आला इकडं. इथं मध्ये पुढे गाडी लावा म्हणलं तर गाडी चालकून बसली राव. गाडीच पुढे जा हल्ला नाही गेली काहीच नाही. तेव्हा गाडी तिथं अडकून बसली. आता पुन्हा लेबरला उतरवलं, जावं म्हणलं तुम्ही चला तिकडं, आम्ही गाडी काढून येतो म्हणलं. आता ती ड्रायव्हर ड्रायव्हरला बोलवलंय, ती ड्रायव्हर ट्रॅक्टर ती घेऊन येते.
गाडी तर लय गुतली राव, बघा हो गाडी लय गुतली.
पुढलं तर सगळं टेकलंय आज.
टेकलं हे लेबरची गाडी अवघा रस्ता असला आहे पुळचट.
हा पाणी बघा का हो इकडे बघा तुम्ही, इकडे बघा. हो का असं एवढं एवढं पाऊस जायले सगळे सगळे इथं गाडी अडकून बस.
तर वावरात तर सगळा बेहाला असन
वावरात तर लय चिकुल आहे.
काही रस्ता, तर इथून ट्रॅक्टरमध्येच न्यावं लागेल टाकून.
ट्रॅक्टर येईल, ट्रॅक्टर मध्ये टाकतो कॅरेट. आता दुसरी गाडी येईल, त्या कॅरेट घेतो जाता फळावर. आता फळामध्ये बघतो कसं काय नाही त्याच्यात. आता चिकुल येते नाही येते ती बघावं लागतंय आता.
हम्म दोन दिवस जरा सुट्टी होती आमच्याकडं.
हा, पाणी
धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झालाय. अतिवृष्टी म्हणजे लय नुकसान झाले शेतकरी. हो काही बघा ही टमाटा बिमाटा किती वाटोळ झालं बघा.
सगळं वाहून गेलं राव, काय सांगायचं तुम्हाला. इकडे घरात घराने पाऊस आमच्या तंड्यावर, तर घराने असं वाहून जायले सगळं घाण, सगळे घाण पाणी त्या तळ्यातलं पाणी सगळं इकडं सगळं घरानेच.
पाऊस
पुन्हा ती काल पुन्हा तिकडं तलाठी काय ती म्हणते त्याला गावातले ग्रामपंचायतमध्ये ती सगळी आम्ही नोंद केली. सगळ्याला सांगितलं असं असं झालंय, काहीतरी बघा तेवढं नियोजन लावा म्हणतो आमच्याकडे.
हो का किती वाटोळ झाले, सगळं वाटोळ झालं सगळं.
दोन दिवस झालं माणसं घराच्या बाहेर निघाणार, काय सांगायचं तुम्हाला.
हम्म
आज जरा उघडलंय तर आला लगेच जाता फळावर बघता आता नंबर एक कसं येलंय, चिकुल फिकुल येत नाही येते, नियोजन लावावं लागतंय.
नियोजन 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 बघू. हो का हो का बघा बघा किती वाटोळ झाला रस्ता बघा पावसानं. हो का हो का रस्ता
लय पाऊस पडलाय बेकार. अवकाळी
धाराशिव धाराशिव जिल्हा हो का वाहून गेले पूर्ण, पूर्ण वाहून गेले. हो का हो का
अवकाळी पाऊस पडला आमच्याकडे अवकाळी.
लय कंडिशन खराब झालेली आहे. हो का सोयाबीन पाणी बाबू
इकडे पुढे दाखवा तिथं काहीच नाही. तुम्हाला वाटत असेल कोपऱ्यात दावायले, तेव्हा मध्ये सुद्धा आहे पाणी. हो का
लय अतिवृष्टी पाऊस झालेला मित्रांनो, तरी सतर्क राहा.
हो का इथं
हो का बघा
हो का मध्ये इथून तिथून तुम्हाला पाणी दिसणार बरं का, कुठं बघन तिथं पाणीच.
हो पाणी सगळं सगळं टोमॅटो फेमॅटो सगळं खराब झालेलं आहे. हो का हो का इथं कुत ते मेथीचा प्लॉट दिसायला.
तेव्हा गरज असते पावसाची तेव्हा पाऊस पडत नाही.
हम्म
विनाकारण पाऊस किती बी सगळी माया निजून टाकते शेत.
<laughs> सगळ्याचीच माहिती टाकते.
काय सांगायचं तुम्हाला.
चला तर आपलं आपलं काम बघू आपण. चला आता
जरा तुम्हाला दाखवतो जरा आता प्लॉट प्लॉट दाखवतो नंबर एक मध्ये चिकुल फिकुल काय आहे ते सगळं नियोजन लावता लगेच तुमच्या भेटू पुढल्या ह्याच्यामध्ये. चला धन्यवाद.
हम्म चला तर मग मोक्कर झाले रका इथं कसं जायचं इथून पिकअप तर
ही सगळी ट्रॅक्टर जाऊन तरी जर बरा तर आहे म्हणा ही, नाहीतरी असं माणूस वाहून जाते तिथं.
हम्म
काय सांगा तुम्हाला. रस्ते एक तर असले तर गरीबाचं इथं कोणच नाही तर.
काय पिकअप जात नाही इकडे आता, ट्रॅक्टर मध्ये जावं लागतंय माली. डबलच काम आहे आपल्याला.
तेव्हा तिकडे पुढे तर दाखवा ती पडले, तेव्हा ती वाऱ्यानं काय सांगायचं तुम्हाला.
हम्म हम्म जावा जावा तिथं थांबा, तिकडे जाऊ आपण. चला
दाखवा तिकडे कोथिंबीरच्या रानातच कोपऱ्याला असा आहे, मध्ये तर कसं असं सांगा, चला तुम्हाला दाखवतो.
तिकडं का लयच पाणी झालं राव, पाणी लयच असलं की राव इकडं, लय मोठा पाऊस झाला आहे.
लय मोठा हो काय कसं जायचं सांगा तुम्ही, हे गोष्ट असला
पाऊस तर मोकार झालेला मित्रांनो. धाराशिव जिल्ह्यामध्ये मुतवाडीचं गावाचं लोकेशन आहे. दोन दिवस का तर सुट्टी होती, गाडी साठ नाही यायचं, पाऊस चालू आहे. आता कोथिंबीर झाली की आता सोयाबीन चालू होती, उद्यापासून सोयाबीन चालू करायची काढायला. सोयाबीन आल्यात काढाय हो का, पिवळ्या पडल्या सोयाबीन काढायला आल्या तर.
हो का इकडे इकडे या तुम्ही, पुढे या.
अरे मग चपला आणली ती चपल्या
होय बघा कोथिंबीर बघा ही कशी बघा ही.
सगळे वार पळून गेली
सगळं गेले पावसानं, सगळे झडपून गेले. आणि पाय हो का चिकुल बरं का, हो का चिकुल, हो का हो का चिकुल, हो का हो का बघा चिकुल, हो का कसं काढायचे सगळं निघ चिकुलच चिकुल. माल खराब पाण्याने खराब झाला ना आता.
मित्रांनो. पाऊस चिखल तर लय झालेला आहे.
इकडे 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 बघा काय कोथिंबीर आहे काय नाही बघा, पाणी दाखवा तुम्ही, तुम्हाला खोटं वाटत असेल पाणी दाखवा.
<laughs> आणि दाखवा कोथिंबीर बाई, कोथिंबीर खराब झाली सगळी.
बघा लेबर आपले लेबर सगळे आपले या कडाहून दीड किलोमीटर चालत आला हे प्लॉट बघण्यासाठी. आता एक चिकुल यायला म्हणणार दमा दमाला काढतो.
चला काढू तर मग. तर मित्रांनो इकडं कोथिंबीर काढायला चालू होती, तर पाऊस मोकार झालेला आपल्याकडं. पावसाचं वातावरण जरा आज बी झालेलं आहे थोडं, पण ऊन चपकायला जरा दु दुपारून जरा तीन चार वाजेपर्यंत चालू होईन आपलं, दोन वाजेपर्यंत होईन काढायचं. बघा बघू शकता, दाखवा इकडे माणसं माणसं बघा तिकडे आकडे चालू. तर इकडं काढायचं झालेलं आहे, तर गाडीची काय भरती झाली नाही आपली, कारण माल सगळा पावसात सगळा तिकडून जी कॅरेट आहे कोथिंबीर सगळं पाऊस आहे इकडं, हो काही सगळं वावरात पाणी आहे, तर कोथिंबीर सगळी वाहून गेलेली आहे मित्रांनो. तर गाडीची काय भरती होत नाही, सत्तर ऐंशी कॅरेट होते ते लातूर लावायचे नियोजन ठरलं व्यापाऱ्याचं. तर आपली कंडिशन तर लय हाय थालायची चालू हो का. आणि आता उद्या सोयाबीन काढायचं नियोजन ठरलेलं आहे, तर सोयाबीनचं तर लय अवघड आहे, तर म्हणजे लय अवघड आहे. आता चिखलात कसं सोयाबीन डॅमेज होती, सोयाबीनचं तर लय अवघड आहे.
तर मित्रांनो काही आपल्या टोळीतला मेंबर आहे. तर हो इकडे काम चुकारपणा करून हो का ट्रॅक्टरकडून उभा राहिलेला हो का. हो का हे ले झाले काढायचं, आता लोड करायचे. हो का ही हो का ही एवढा निचार माणूस आहे म्हणता टोळीतला आमच्या. हो का ही ह्याला किती बी सांगितलं तरी नाही. हो का ही हो का हा बघा हो का ऐका हो का तिकडे ट्रॅक्टर लावलंय, ती ट्रॅक्टर चालू होत नाही मुळे तिकडे ढकला लुगले उतारायला हो का टेंबीन काढलेली आहे.
ह्याच्या इतका लाचर नाही.
हो का झालेलं काढायचं आता टाकायचे ट्रॅक्टरमध्ये. टाकायचं का नाही?
हा टाकू की एक घंटा भर ना
घंटा भरा वाळल्यावर सगळं का. हे लय कॉमेडियन माणूस आहे बरं का हे का.
पाणी फिनी दाखवा त्यांना समजा सोय.
हा पाणी पाणी दाखवलं सगळं, लय पाणी पडले आपल्याकडं. नात करते का पाऊस पडलेला आहे. तर हो का आता लोड करायचे. ए चला की.
अहो काय आमचा दादा आहे, दादा
हा निवास दादा हो का मेन माणूस तेव्हा ते मेन माणूस आहे आपल्या टोळीतला.
कार्यकर्ता आहे ते.
हम्म काय रे काय हो पाऊस बघा, पाणी बघा हो
तेव्हा ते एकदम लाचर माणूस, तेव्हा ते
का तवा तवा ते यायला टी शर्ट वाला लाचर माणूस म्हणून चाळीस हजार दंड होता गाडीवर
एकदम लाचर. तर सत्तर ऐंशी हजार एक दीड लाख रुपये दंड पडला होता आपल्या इथल्या वाहनावर.
टोटल. तर मित्रांनो आता झालेला काढायचं बघा,
लय बेजार झाली आता, काय सांगावं तुम्हाला, पहिल्यापासून दाखवत आलं नाही कारण लय म्हणजे लय बेजार झालेली आहे. चला तुम्हाला दाखवतो तिकडं,
लोड करून घेतल्या का ट्रॅक्टर. तेव्हा ट्रॅक्टर तिकडं नाही येते ट्रॅक्टर काय आहे तिकडे बस जाऊ तिकडे नाही आहे की जोडायला माणसं काही ते चल जाऊ आपण इकडं.
चला की तुम्हाला दाखवतो तिकडे, चला तुम्ही. ते आपल्याला ट्रॅक्टर जोडायचं ना, जायचं का?
आता तिथं ट्रॅक्टर मधले कॅरेट पिकअपमध्ये टाकायचे तर का नाही, आणि पण तिथून गाडी तिकडं मार्केटला जाणार, आपली गाडी तिथं उभारलेल्या कॅ लेबरची, त्या गाडीमध्ये बसून आपण गावाकडे जायचं.
टाकायचे टाकायचे. आम्ही पाच सहा जण मागं थांबला होता, ती कॅरेट त्याच्यामध्ये टाकायचे डायरेक्ट तिकडे न्यायचं ट्रॅक्टर दमादमान चिखलाच रस्ता आहे.
हां हम्म हो काय निवास दादा, हे शरद पवार, ममेश पवार इकडे आहे दोघं लेबर पाच सहा जण आम्ही.
आता दमादमानं जाताव तिथं जाताव, पुन्हा गाडीमध्ये कॅरेट टाकताव रिकामी बाई थोडेफार ते पुढे लावताव, पुन्हा ही थाप्या फिप्या लावून मुंगा मारून डायरेक्ट लातूरला गाडी.
हम्म चालतंय, चला तर मग. हम्म
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगतो आता खरं ती खरं, पाणी का पाणी दूध का दूध असं असते आपल्याकडे. आता इकडे ट्रॅक्टर जरा ऊस ऊस दिसलं मला, आता ऊस खावा म्हणायला जाता ना तुडून आता परत दिसलं शेतकरी.
जा जा पटदिस नाही ट्रॅक्टर लोड करायचं लवकर आण.
मित्रांनो बेजारी बघू शकता तुम्ही किती बेजारी आहे गोरगरिबाची. मोबाईल बघा मोबाईल.
<laughs> आती आती करू नका, ए, चल लवकर. ए ऋषा चल चल आता जाऊन लोड कर. ए, थांबा येऊ द्या की आम्हाला. तर कसा आहे कसा आहे ऊस?
तुम्हाला म्हणलं होतं का नाही कॅरेट तिकडे टाकून डायरेक्ट पिकअप न्यायचंय.
<laughs> तिकडे तिकडे बघा आहे पण.
एकच नंबर क्वालिटी क्वांटिटी
हो काय शेतकरी मामा, हो काय शेतकरी मामा बघा चालू मध्ये बघा, हो बघा पडलो.
करतो काय खाली खाली
कसा आहे पब्लिक, कसा आहे दावा तिकडे बघा, दावा दावा तिकडे बघा, दावा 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 दावा.
खोट बोलायचं नाही.
आहे कॉपी करायची नाही.
रस्ता दाखवा रस्ता.
रस्ता कसा बघा नाच करते का रस्ता बघा, रस्ता हो का.
सगळं आहे ते सगळं लाईव्ह लोकेशन असतं आपल्या.
सगळं लाईव्ह नाद करतो काय असं दाखवा लागतंय.
पिकअपवाला काय रस्त्यावर जाऊन थांबलाय, पण आम्हाला कॅरेट टाकायचे. हो का पाणी बघा, हो का पाणी बघा, हो बघा, हो का, हो का, हो का, हो का पाणी. हो लय मोकर पाऊस पडला आमच्याकडे का नाही? येऊ द्या मागे, येऊ द्या.
तर मित्रांनो, आला आता लांबून कॅरेट ते घेऊन. आता इथे लोड करावं लागतंय आम्हाला. हवं तिघ चौघ जण बेजारी तर लय होते आता.
अहो शेतकरी, रॉयल शेतकरी, हात करा मामा, हात करा. अहो शेतकरी, अहो काही नंबर एक माल आणलाय मामाने. अहो घ्या लोड करून चला. कसा बघा कॅरेट बघा, हो का हे रिकामी कॅरेट हो का भरलेले. हो का मुकादम आमचा मायबाप, आमच्या गावाचे मायबाप आहेत.
नमस्कार.
हो
काय झालं, दोन एकर माल होता पण समजा खराब झाला पावसानं.
हा बघा बघा, हे लय बार खरं बोलते बरं काही. मुकादम आहे आमच्या कामा कामाला लावले. हो का कॅरेट टाकायचे तुम्हाला मध्ये. हो का हो का बघा वर का म्हणे.
उरका रे लेकरांनो.
हो का बघा लय आते आमच्या वर करे बाबर.
ती थापी खाली घेऊ. हा बसत नाही ती बरं का.
हो का हे करता लोड आता चला.
काय लोकांनी म्हणावं ड्रायव्हर उभारला आणि पोरं रशी बिशी मारून ओके करून द्यायला लागले. हा
बाबा ड्रायव्हरच्या आईश किती आहे बघा आमच्या टोळीत. हो का बघा हे बघा, हो का हो का बघा रशी सुद्धा मारून देते पोरं.
रशी मारून ओके.
हो का लय लय ह्यांना सोय इथं होय. हो का हो का हो का आणि हे मुकादम आमच्या उडते मागून नुसतं. हो का हे मुकादम नुसतं काम करा आणि ती तिकडं तू मेरे पे से प्यार करती है नाही. हो का तो का ती तू मेरे से प्यार करती है नाही.
कायम वेळ.
हा टाइम वेळेस असते. हो का
नाद करतो काय असं दाखवा लागतंय इकडे दाखव.
हा लय हे लय काम करून जमलाय बघा.
हा इथं सगळी <laughs>
हो शेतकरी मग. हो का हा इकडे इकडे. हो हो का हे शेतकरी मग
ती जाऊ दे, तुम्हाला एक महत्वाचं सांगतो. ती ट्रॅक्टरची असली बोंब आहे ना, एकदा बंद केलं की पुन्हा चालूच होत नाही.
झालं की आपलं तर काम झालं की आता त्यांचं बी काय इथं घर माझा जरा का.
हा, झालं आपलं आपलं पिकअप अडकली तिकडे पण ते काढायला जाईल दादा.
हा ते काढा जायला ते ते काढून घेऊन येते तर.
हा त्या बंगल्यापाशी अडकले आपले पिकअप, माहित आहे का?
होय होय चला तर मग.
भेटूया पुढल्या ब्लॉग मध्ये. धन्यवाद. Thank you thank you करा.